नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आहे नरसिंह जयंती. नरसिंह जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, भगवान विष्णूंची 10 अवतार होती. त्या अवतारांमधील चौथे अवतार म्हणजे भगवान नरसिंहाचे. भगवान नरसिंहांनी आपले भक्त प्रल्हाद यांना वाचवण्यासाठी व दानव हिरण्यकशिपू याचा वध करण्यासाठी हे रूप घेतलं होतं. पण नरसिंह म्हणजे काय, तर नरसिंह म्हणजे शरीरयष्टीने तसेच बुद्धीने देखील सिंहासारखे असणे होय. याचाच अर्थ सिंहासारखा शौर्यपणा दाखवणे म्हणजेच नरसिंह होय. अशाच इतिहासात अनेक दाखले आहेत, पण त्यातला एक दाखला म्हणजे आपल्या शिवाजी महाराजांचा. आपल्या शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील असे अनेक प्रसंग आहेत ज्यात त्यांनी आपला शौर्यपणा दाखवला आहे. जसे की अफजल खानाचा वध, शाहिस्ते खानाची फजिती, आग्र्यातून सुटका, सिद्धी जोहर आणि अशा अनेक प्रसंग आपले शिवाजी महाराज सिंहासारखे सामोरे आले. त्यामुळेच तर कविभूषण यांनी आपल्या कवितेत असे म्हणले आहे, शेर शिवराज हे, म्हणजेच त्यांनी आपल्या कवितेत शिवरायांना सिंहाची उपमा दिली होती. एवढेच काय, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी देखील आपल्या शिवरायांना हे हिंदू नरसिंहा प्रभो शिवाजी राजे अशा आपल्या कवितेमध्ये त्यांचं वर्णन केलं आहे. यावरून आपल्याला असं कळतं की सिंहासारख्या कर्तृत्ववान व्यक्तीलाच आपण नरसिंह यांची उपमा देतो. भगवद्गीतेमध्ये सुद्धा कृष्णाने अर्जुनाला काही वाक्य संबोधली होती, ती अशी की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. याचा अर्थ असा की जेव्हा जेव्हा अधर्माची वाढ होत असेल आणि धर्माचं पालन करण्यासाठी किंवा धर्म व्यवस्थित पुनर्स्थापन करण्यासाठी भगवान आपली रचना करतील किंवा एक नवीन रूप धारण करतील असा त्याचा अर्थ होतो. म्हणूनच नरसिंहरूपी सामर्थ्य असलेले पुरुषीय अवतार या भूतलावर होतच राहतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.